नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे चिंटू आणि जादुई खजिना. चला तर पटकन सुरू करूया. एका गावात एक चिंटू नावाचा एक छोटासा मुलगा राहत होता. तो होता हुशार, मात्र त्याची एक वाईट सवय होती. जेव्हा तो जेवणाच्या ताटावर बसे त्याचा एकच हट्ट असायचा, आई मला फक्त बटाट्याचीच भाजी आवडते, मला फक्त बटाट्याचीच भाजी देत जा. चिंटूच्या आईला मात्र हे बिलकुल पटत नसे. चिंटूच्या आईला वाटायचं की यांनी सगळ्या भाज्या खाव्या, याला खूप सारी ताकद मिळावी. चिंटूच्या आई त्याला खूप समजवायची, अरे बाळा, या सगळ्या भाज्या जर तू खाल्ल्या तर तुला खूप शक्ती येईल. पण चिंटू काही ऐकायचाच नाही. एक दिवशी चिंटू बागेमध्ये खेळायला गेला. खेळता खेळता त्याच्यासमोर एक मोठा सोनेरी रंगाचा दरवाजा आला. तो जादुई दरवाजा होता. तो लख्ख चमचम करत होता. चिंटूला त्या दरवाजाबद्दल फारच कुतूहल वाटलं. चिंटूला तो दरवाजा उघडायचा होता. चिंटू त्या दरवाजाच्या जवळ गेला आणि पाहतो तर काय, तिथे लिहिलेलं होतं, जर हा दरवाजा उघडायचा असेल तर तुम्हाला सर्व भाज्यांची ताकद लागेल, तरच तुम्ही हा दरवाजा उघडू शकाल. चिंटू मात्र आता विचारात पडला, अरे मी तर फक्त बटाट्याचीच भाजी खातो, आता काय बरं करावं, इथे तर सर्व भाज्यांची ताकद लागेल असं लिहिलंय. तिथे काही छोट्या छोट्या पर्याय येतात आणि चिंटूला समजावू लागतात, अरे चिंटू, तू जर सगळ्या भाज्या खाल्ल्यास आणि त्या भाज्यांची ताकद घेऊन जर इथे आलास तर हा दरवाजा तुझ्यासाठी नक्की उघडेल. मग तू आत जा आणि बघ यात कोणता खजिना लपवला आहे ते. चिंटू तयार झाला आणि पळतच पळत घरी गेला. घरी जाताच आई म्हणाली, चिंटू बाळ, हात धु आणि पटकन जेवायला चल बरं. चिंटू हसतच आला आणि आईला म्हणाला, आई आज मला सगळ्या भाज्या जेवायला वाढ बरं, आजपासून मी सगळ्या भाज्या खाणार आहे. आई आश्चर्यचकित झाली, पण आईला फार आनंद झाला. आई म्हणाली, ठीक आहे, ये बस. आणि आईने चिंटूला सर्व भाज्या वाढल्या. चिंटूने त्या आनंदाने खाल्ल्या, कारण त्याला तो दरवाजा उघडायचा होता ना. दुसऱ्या दिवशी तो परत बागेत आला. बागेत येताच त्याने दरवाजाला हात लावला. हात लावताच तो दरवाजा उघडला, कारण आज त्याच्याकडे सर्व भाज्यांची ताकद होती. आत गेल्यानंतर त्याला एक खजिन्याची पेटी दिसली. त्या खजिन्याच्या पेटीला हात लावल्यानंतर त्या खजिन्याच्या पेटीतनं काय बाहेर आलं माहिती आहे? त्या खजिन्याच्या पेटीतनं सर्व भाज्या बाहेर आल्या आणि चिंटूसोबत बोलायला लागल्या. गाजर म्हणालं, तुला माहिती आहे का मी तुला काय देतो? मी तुला देतो चांगल्या दृष्टीची ताकद. तुझे डोळे मला खाल्ल्यानंतर खूप चांगले होतील. पालक म्हणाला, मी पण तुला शक्ती देईल. आणि सर्व भाज्या त्याच्याशी बोलू लागल्या. सर्व भाज्यांनी मिळून आपलं महत्त्व त्याला समजावलं. चिंटू खूप खुश झाला. ते ऐकून त्याला खूप नवल वाटलं. अरे, सगळ्या भाज्यांमध्ये इतकी शक्ती आहे आणि मी उगाचच एकच भाजी खात बसलो. आजपासून मी सगळ्या भाज्या खाणार, म्हणजे मला सगळ्या भाज्यांची ताकद मिळेल आणि मी सगळ्यात शक्तिमान होईल आणि कुठलंही काम करू शकेल. आणि चिंटू रोज सगळ्या भाज्या खाऊ लागल्या. हा होता चिंटूचा जादूई खजिना. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आजपासून सगळ्या भाज्या खा आणि शक्ती मिळवा. धन्यवाद. अशा नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.